अकोल्याच्या नवनियुक्त जिल्हाधिकारी वर्षा मीना यांनी स्वीकारला पदभार. अजित कुंभार यांची अचानक बदली. प्रशासनातील मोठ्या बदलाचा भाग म्हणून अकोला जिल्हाधिकारी अजित कुंभार यांची बदली करण्यात आली आहे. त्यांच्या जागी जालना जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी वर्षा मीना यांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्यांनी लगेच आज अकोला जिल्हाधिकारी पदाचा पदभार स्वीकारला. शासनाच्या आदेशानुसार त्यांनी हा पदभार स्वीकारला. तात्काळ पदभार स्वीकारल्यामुळे अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. अजित कुमार यांचा कार्यकाळ अकोला जिल्ह्यातील विविध विकास कामे, आपत्ती व्यवस्थापन, पीक विमा विषयक कामकाज, पूरपरिस्थिती व निवडणूक प्रक्रिया पार पाडताना महत्त्वाची भूमिका होती. नव्या जिल्हाधिकाऱ्यांविषयी माहिती अशी आहे की वर्षा मीना ह्या भारतीय प्रशासकीय सेवेतील दोन हजार अठराच्या I S अधिकारी आहेत. जालना जिल्हा परिषदेच्या सी ओ असताना वर्षा मीना यांचे पती विकास मीना यांच्यासह जालना जिल्ह्यातील दरेगाव गावातील अंगणवाडीमध्ये आपल्या मुलाचा प्रवेश घेऊन समाजासमोर एक मोठा आदर्श निर्माण त्यांनी केला होता. प्रशासनातील हालचालींना आता वेग आला आहे. अकोल्याच्या वर्ष जिल्हाधिकारी वर्षा मीना यांचे आगमन झाले असून त्यांनी पदभार स्वीकारताच पूर्ण जिल्हाधिकारी कार्यालय परिसराची पाहणी केली.